राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. ह्या दोन दिवसामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावरती आणि समाज माध्यमांवरती बातम्या ह्या वाऱ्याच्या वेगाने पसरायला लागलेल्या आहेत. ज्या दिवशी म्हणजे दहा तारखेला संध्याकाळी पाच वाजता अमेर साडेपाचच्या दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषणा केली की दोन्ही देशांनी युद्धबंदी युद्धबंदी हे करायचं ठरवलं आहे आणि दोन्ही देशाकडून सीज फायर हे करायचं ठरलेलं आहे. अचानक सगळ्या पूर्ण भारतातल्या जनतेला झटका बसला आणि हा झटका बसण्याच्या पाठीमागचं कारण हे आहे की चोवीस तासाच्या अगोदर याच डोनाल्ड ट्रम्पनी किंवा यांचे जे उपराष्ट्र अध्यक्ष आहेत यांनी एक ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये असं सांगितलं की आम्हाला भारत आणि पाकिस्तान या दोघांमध्ये जे सुरू आहे त्या फाईटमध्ये कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट नाही, नन ऑफ our business, आमचा आमचा काही संबंधच नाही त्या गोष्टीचा, तुम्हाला काय करायचं ते करा. चोवीस तासाच्या अगोदर नऊ तारखेला खूप मोठं भयानक काहीतरी घडलेलं आहे रात्री. दहा तारखेलाही त्याचं रिटॅलिएट फार भयानक घडलेलं आहे. दहा तारखेच्या रात्री फार भयानक, जे भारत सरकार लपवतं आहे, हे काय घडलेलं आहे. आणि आत्ता सध्या समाज माध्यमांवरती वाऱ्याच्या वेगानं ज्या बातम्या सध्या पसरायला लागलेल्या आहेत की पाकिस्तानमध्ये न्यूक्लिअर जो बॉम्ब होता त्यांचा परमाणू बॉम्ब, ह्याचं रेडिएशन सध्या पसरायला सुरुवात झालेली आहे. फार महत्त्वाची, फार भयानक गोष्ट आहे ही बातमी. कितपत खरी आहे काय आता कसं आहे माहिती आहे का, दोन्ही देश हे बोलणार नाही आहेत, ऑफिशियल स्टेटमेंट येणार नाही. पाकिस्तान देखील हे सांगणार नाही, कारण पूर्ण जगाचं प्रेशर हे सध्या पाकिस्तानवर आहे. जर का न्यूक्लिअर बॉम्ब त्यांचा त्यांच्या देशामध्ये जर फुटला तर फक्त पाकिस्तानच जळणार नाही, तर आजूबाजूच्या एशिया देशांना देखील त्याचा फटका बसणार आहे. फार भयानक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे या, या व्हिडिओमध्ये. पाकी नऊ तारखेला काय झालं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ऑपरेशन सिंदूर आपण सात तारखेला केलं, त्याच्यानंतर आठ तारखेला आपण रिटॅलिएशनचं केलं, म्हणजे आठ तारखेला पाकिस्तानने आपल्यावरती केलं, आठ तारखेला आपण काहीतरी करायला जाणार होतो, तोपर्यंत पाकिस्तानने काय केलं की सिव्हिल म्हणजे नोटम जारी केलेला असताना त्या नोटम जारीमध्ये सिव्हिल लोकांचं जे विमान आहे, पॅसेंजर प्लेन आहे, ते उडवलं आणि त्या पास पॅसेंजर प्लेनच्या आडून येऊन भारतावरती अटॅक केला. भरपूर ठिकाणी आपल्या बघा पूर्ण वेस्टर्न बॉर्डर म्हणजे गुजरातच्या बॉर्डरपासून ते पूर्ण क जम्मू काश्मीरच्या बॉर्डरपर्यंत एंगेज बॉर्डर गेलेली आणि पार आतपर्यंत त्यांनी मिसायला टाकल्या होत्या. ह्याचं उत्तर देता आलं नाही म्हणून नऊ तारखेला सकाळी भारताने मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तानचे जे एअर डिफेन्स सिस्टम होते, एअर रडार होते, या सगळ्या गोष्टींना हिट केलं आणि हे हिट इतकं जोरदार आणि जबरदस्त होतं की हाहाकार सगळीकडे माजला. रावळपिंडी स्टेडियम उडवलं, हे झालं ते झालं. आणि त्याच्यानंतर भारताने एअरफोर्सवरती म्हणजे ज्यावेळेला पाकिस्तानकडून रिटॅलिएट झालं त्या गोष्टीचं देखील, त्याच्यानंतर भारतीय एअरफोर्सनी म्हणा किंवा भारतीय आर्मीनी ज्या पद्धतीनं पाकिस्तानवरती फायरिंग केली, मिसाईल्स टाकल्या. इतपत बोललं जाते की ब्रह्मोस मिसाईलचा वापर झालेला आहे. ब्रह्मोस मिसाईल ही सध्या भा जगातली सगळ्यात भारी ज्या भारी जे मिसाईल आहेत, सुपर स्पीडनी जाणारा मिसाईल, त्यापैकी एक आपली ब्रह्मोस मिसाईल आहे. ज्या ब्रह्मोस मिसाईलला तोड देणारी सध्या जगामध्ये कुठल्याही देशाकडे मिसाईल उपलब्ध नाही. याच ब्रह्मोस मिसाईलला पाठीमागे आपण दोन तीन वर्षापूर्वी जर बघितलं ना, तर भारताकडून एक सांगण्यात आले की आमची एक ब्रह्मोस मिसाईल चुकून सी चुकून रॉंग फायर झाली आणि पाकिस्तानमध्ये गेली होती, परंतु रॉंग फायर नव्हती. जाणून बुजून भारताने पाकिस्तानचं एअर डिफेन्स सिस्टम म्हणजे त्याला चेक करण्यासाठी किंवा आपल्या ते ब्रह्मोस मिसाईलला पाकिस्तानसारख्या देशाचं एअर डिफेन्स सिस्टम ट्रॅक करते का या गोष्टीची फक्त माहिती घेण्यासाठी तो एक टेस्ट होता. अशीच जाऊन कुठल्याही देशामध्ये कोणी फायर असला ब्रह्मोस मिसाईलसारखी मोठी मिसाईल ज्याच्यामध्ये परमाणू बॉम्ब देखील घेऊन जाण्याची कॅपॅसिटी आहे, अशी मिसाईल एखाद्या देशामध्ये जाणं, दुश्मन देशामध्ये जाणं कुठल्याही युद्ध वगैरे काही नसताना फार मोठी गोष्ट होती. परंतु त्यावेळेला भारतीय आपल्या सैन्यांनी माफी मागितली होती, संबंधित अधिकाऱ्यांचा राजीनामा घेतला होता वगैरे काय काय झालं, परत त्यांना घेतलं की नाही आपल्याला माहीत नाही. परंतु आत्ता आपल्याला कळतं आहे की ते फक्त आणि फक्त एक टेस्ट करायचं होते की पाकिस्तानसारख्या देशाचं एअर डिफेन्स सिस्टम किती चांगलं आणि किती वीक आहे ते. आता या युद्धामध्ये काय झालं, हे युद्ध तर नव्हतं परंतु हे युद्ध पण होतं, असंच काहीतरी झालेलं आहे. ठीक आहे, नऊ तारखेला भारताने पाकिस्तानच्या ज्या मेन एअरबेस होते, तीन एअरबेस सांगण्यात येतात, त्या तीन एअरबेसवरती जबरदस्त प्रकारे हा अटॅक केला होता आणि हा मिसाईलने अटॅक केलेला. त्यापैकी एक एअरबेस होतं नूर खान एअरबेस. आता तुम्ही म्हणाल की हे तीनपैकी हा एक महत्त्वाचं काय, कारण याच नूर खान एअरबेसच्या तिथून रावलपिंडीजवळ आहे आणि पाकिस्तानचं जे न्यूक्लिअर बॉम्ब जो ठेवलेला आहे तो त्या ठिकाणी असणारा किनार नावाचा एक हिल आहे, किनार हिल. त्या हिल म्हणजे डोंगर आहे किनार नावाचा, त्या डोंगराच्या आतमध्ये खाली पाकिस्तानने हे न्यूक्लिअर बॉम्ब त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि तो एवढंच नाही तर त्या न्यूक्लिअर बॉम्बला स्टार्ट करायचं बटन जे असतं किंवा कमांड सेंटर म्हणतो आपण, या पूर्ण देशामध्ये एकच एकाच ठिकाणी बटन असतं, ते कमांड सेंटरवरून बटन जर दाबलं तर पूर्ण देशामध्ये जिथं जिथं न्यूक्लिअर बॉम्ब ठेवलेत तिथून ते ॲक्टिवेट होतील आणि ज्याच्या दिशेला ते लावून ठेवले त्या त्या दिशेला ते उडतील, अशा प्रकारचं ते सिस्टम असतं. तर भारताने हे जे तीन एअरबेसवरती जे अटॅक केला होता त्यातलं एक नूर खान एअरबेस होतं, ज्या एअरबेसवरती भारताने अटॅक केला त्या एअरबेसचं कमांड सेंटर, अख्खच्या अख्खं कमांड सेंटर हे उडवलं होतं, हा आत्ता समजते. आणि याच कमांड सेंटरमध्ये न्यूक्लिअर बॉम्बचं कमांड सेंटर देखील होतं आणि हे त्या किनार हिल्सच्या अत्यंत जवळ हे कमांड सेंटर असलेलं जे उडवलं होतं भारताने, त्याच्यानंतर पाकिस्तानची टर्र करून फाटली. कारण पाकिस्तानला वाटलं की आपलं न्यूक्लिअर बॉम्ब कुठं आहे हे भारताला आपल्याला असं वाटत होतं की माहितीच नाही, परंतु ह्यांनी तर डायरेक्ट आपल्या कमांड सेंटरलाच उडवलं.
जे पाकिस्तान गिदड भक्ती करत देत होतं नेहमी की आमच्याकडं न्यूक्लिअर पॉवर आहे, ॲटॉमिक बॉम्ब आहे, ॲटम बॉम्ब आहे, असं झालं तर झालं, भारताने ते जे पॉवर म्हणजे न्यूक्लिअर बॉम्बचा जो आहे हे जे स्टार्ट कुठून करायचं, कधी करायचं, कसं करायचं, हे जे कमांड सेंटर आहे तेच उडवलं. बरं, याच्यामुळं झालं काय? झालं असं की हे सगळं झालं दहा, मला वाटतं नऊ तारखेच्या रात्री किंवा दहा सकाळ पहाटेच्या वेळेला वगैरे झालं. दहा तारखेला दिवसभरामध्ये बऱ्याच घडामोडी घडल्या. त्याचं इफेक्ट असा झाला त्या कमांड सेंटरवरती झालेला हल्ला, त्याच्यामध्ये जे किनार हिल्स आहे, किनार डोंगर आहे, त्याच्यामध्ये मल्टिपल रॉकेट आपले मिसाईल आपल्या हिट झालेले आहेत त्या डोंगरावरती, ज्या डोंगराच्या खाली मिसा न्यूक्लिअर बॉम्ब ठेवलेला आहे पाकिस्तानने. त्याचा परिणाम असा झाला की इतके मोठे ब्लास्ट झाले त्या ठिकाणी, तर त्या न्यूक्लिअर बॉम्बला देखील डॅमेज झाले आणि न्यूक्लिअर बॉम्बमधून रेडिएशन आजूबाजूच्या परिसरामध्ये पसरायला सुरुवात झालेली आहे. इतकंच नाही तर त्या ठिकाणी भूकंप देखील हा जाणवला. मी तुम्हाला एका बाजूला जे जे आपल्याकडे स्क्रीनशॉट आहेत ते मी अवेलेबल असेल तर त्या ठिकाणी बाजूला लावेन मी. आणि त्या ठिकाणी भूकंपासारखी परिस्थिती झाली. आता जगामध्ये भारत पाकिस्तानचं जे आता फायटिंग सुरू होती, युद्ध सुरू होते, जगाचं लक्ष होतं. आणि जगामध्ये आता इतनी इतकी हायटेक टेक्नॉलॉजी की अमेरिके वगैरे सारखे देश सगळं सॅटेलाईटवरून सगळं सगळंच्या सगळं बघतात. आपण जसं C C T V footage लावून बघतो ना, सी सी टी व्ही लावून सेम टू सेम तितक्याच क्लिअरिटीनी अमेरिका सॅटेलाईटमधून भारत आणि पाकिस्तान किंवा जगातल्या कुठल्याही देशामध्ये काय चाललं हे अमेरिका बघू शकतं. एवढं कॅपेबल आहे अमेरिका बघण्यासाठी. जसं हे समजलं की भारताने त्या किनार हिल्सवरती हिटिंग केलेले, मिसाईल टा टार्गेट केलेले आहेत, त्याच्यानंतर पाकिस्तानची फाटली. पाकिस्तानला वाटलं जर का हे आता बॉम्ब आपल्या देशामध्येच फुटले तर हे आपले लेणे का देणे पड जाएंगे, हे आपल्या डोक्यावरती पडायचं. आणि ते बॉम्ब इतकं जबरदस्त असतात की ते अख्ख्याच अख्खं जवळजवळ दोनशे तीनशे पाचशे किलोमीटरचा एरिया देखील उडवतं. इतकंच नाही तर बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. आपण नागासाकी आणि हिरोशिमा नावाचे जे जे शहर आहेत जपानमधली, त्यांचं बघितलं असेल काय परिस्थिती झाली ती. त्याच्यानंतर मग मात्र अमेरिकेचा हस्तक्षेप वाढला. ज्या अमेरिका दहा तारखेच्या साडेपाच वाजायच्या अगोदर चोवीस तासापूर्वी सांगितलेलं की नन ऑफ our business, तुमचं तुम्हाला काय करायचं आहे करा, आमचं त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तोच अमेरिका अचानक ॲक्टिव्ह झाला आणि चोवीस तासाच्या आतमध्ये असं काय घडलं की अमेरिकाने सांगितलं की दोन्ही देशाचं आम्ही दोन्ही देशांमध्ये सीज फायर आम्ही करायला मान्य झाले दोन्ही देश, आणि त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आता पॉसिबिलिटी काय आहेत, मी पुन्हा एकदा सांगतो की या सगळ्या गोष्टी अंदाज आहेत, कारण ह्या गोष्टी गव्हर्नमेंट दोन्ही गव्हर्नमेंटकडून कधीही डिक्लेअर होऊ शकत नाही. ह्या न्यूक्लिअर पॉवरच्या संदर्भातल्या गोष्टी आहेत. फक्त मी विषय हा तुम्हाला सांगतोय की त्याच्या रिलेटेड भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत, म्हणून एक आपण अंदाज लावतोय की असं पाकिस्तानमध्ये घडलं असेल. त्याच्यानंतर अमेरिकेचं जे न्यूक्लिअर पॉवर एअरक्राफ्ट असतं त्याच्यामध्ये टीम असते त्यांची एअरक्राफ्टमध्ये, किंवा रेडिएशन झालं तर कसं काय करायचं काय, ह्या सगळ्या गोष्टीचं एक एअरक्राफ्ट आहे ज्या पाकिस्तानला दिलं होतं. र रडार ट्वेंटी फोर आवर्सचं जे आपलं स वेबसाईट आहे ज्याच्यावरती भारतातली म्हणजे जगातल्या कुठल्याही देशातलं आपण जर सर्च करायला गेलं तर रडारची माहिती मिळते आपल्याला की या रडारमधून विमानं कुठलं कुठं उडाले, कसं उडाले, विमानांच्या कंपनीची नावं, रजिस्ट्रेशन सगळ्या गोष्टी समजतात.
तर दहा तारखेला पाकिस्तानचं ते एअरक्राफ्ट, न्यूक्लिअर पॉवरचं असणारं एअरक्राफ्ट हे पाकिस्तानच्या रावळपिंडी एअरपोर्टवरती उतरल्याचं बघायला मिळालं. आता रावलपिंडीवरूनच ते किनार हिल्स अत्यंत जवळच आहे, ज्या किनार हिल्सवरती बॉम्ब परमाणू बॉम्ब ठेवलेले आहेत त्याच एअरपोर्टवरती अमेरिकेचं एक विमान येतं, म्हणजे अमेरिकेचं एअरक्राफ्ट असलेलं ते विमान त्या ठिकाणी उतरलं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडली की पाकिस्तानी आर्मीची आर्मीचं एक विमान कंटिन्यू त्याचं हे झालं, लोकेट झालं, एकदा दोन वेळा गेलं, परत तिसऱ्यांदा त्याच एअरपोर्टवरती आलं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट झाली, इजिप्त, जो इजिप्त नेहमी भारतासोबत पण असतो आणि पाकिस्तानला जे इंटरनॅशनल म्हणजे ऑल इंटरनॅशनल इस्लामिकचं जे काही ओ I O I C आहे त्या ओ आय सीमध्ये ओ आय सीमध्ये देखील पूर्ण हे करतो. पाकिस्तान आणि इजिप्त बोलतात एकमेकांशी, चांगले संबंध आहेत, तसं भारतासोबत पण चांगले संबंध आहेत. त्याचा ह्या वॉरमध्ये कुठल्याही प्रकारचा काडी मात्र काय संबंध नसताना अचानक इजिप्तचं एक फ्ला विमान हे चायनाच्या वरून आलेलं रडारवरती समजलं आणि त्या इजिप्तच्या विमाना विमानामध्ये एक मटेरियल आणलं होतं. ते मटेरियल हे होतं की रेडिएशन फैलू नये किंवा रेडिएशन जास्त पसरू नये म्हणून एक प्रकारचं ते केमिकल असतं, ते केमिकल ते एअरक्राफ्ट भरून आणलेलं असं देखील एक माहिती समोर आली. आणि याच गोष्टीमुळं किंवा पाकिस्तानला समजलं की आता ते कमांड सेंटर जे आहे परमाणू बॉम्बचं कमांड सेंटर, त्याच ठिकाणी पाकिस्तान एअरफोर्सचं कमांड सेंटर देखील त्याच ठिकाणी, त्याच ठिकाणावरून पाकिस्तानचे एअरफोर्स किंवा पाकिस्तानचे आर्मी हे कमांड देत होते किंवा डिसिजन घेत होते की भारतावरती कुठली मिसाईल टाकायची, भारतावरती किती ड्रोन टाकायचे, ते सगळेच्या सगळे कमांड त्या सेंटरवरून जात होतं. ते सेंटर देखील भारताने उडवलं. यानंतर पाकिस्तानला असं वाटायला लागलं की जर का आता भारतानं आपल्या दोन तीन गोष्टी जर अजून उडवल्या तर पूर्णच्या पूर्ण देश हा बर्बाद होऊ शकतो, संपू शकतो. म्हणून आसिम मुनीर जो आहे, आतंकवादी आसिम मुनीर, पाकिस्तानी आर्मीचा चीफ, ह्यांनी अमेरिकेच्या राष्ट्र उपपंतप्रधानांना फोन केला, राष्ट्राध्यक्षांना फोन केला. त्यांना सांगितलं की भारताने आमच्या अशा अशा ठिकाणावरती अटॅक केलेला आहे आणि हा अटॅक इतका भयानक आहे की यामुळे आमचं इतकं नुकसान झालं आहे किंवा आमचं आमच्याकडे आता कुठल्याही प्रकारचा पर्याय उरलेला नाही. आता आम्ही परमाणु बॉम्बचा वापर करून भारतावरती तो परमाणु बॉम्ब आम्ही यूज करणार आहे. आता परबा परमाणु बॉम्ब म्हणजे काय बोलतो आपण त्याला, किती भयानक आहे आपण सगळ्यांनी बघितले. अमेरि अमेरिकेसारखा देश सध्या महासत्ताक आहे, एक बॉस म्हणून सगळ्यांचं लक्ष, लीडर म्हणा किंवा एक मॉनिटर आहे सध्या सध्या अमेरिका. आणि एका मॉनिटरचं काम आहे की असं कुठल्याही प्रकारचं काही होऊ नये. त्याच्यानंतर मग अमेरिका ॲक्टिव्ह झाली आणि अमेरिकेने भारतासोबत बोलणं केलं, पाकिस्तानसोबत बोलणं केलं आणि त्याच्यानंतर दोन्ही देश हे युद्धविरामासाठी थांबले. आता दोन्ही देशाकडनं काय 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 सांगण्यात आलं, त्याच्यामध्ये नालायकगिरी किती असते पाकिस्तानची ते सांगतो तुम्हाला. एक पिक्चरचा डायम डायलॉग होता, काहीतरी डाय डायलॉग होता, मी आता विसरलो तो, है ना, जिंदगी है झंडबा फिर भी कितना घमंडबा, अशा प्रकारचा हा डायलॉग आहे. ते पाकिस्तानला अगदी तंतोतंत झालं आहे. इतकं नुकसान झालं आहे पाकिस्तानचं. पाकिस्तानचे कमांड सेंटर उडवलेत भारताने, मोठमोठ्या प्रकारचे एअरफोर्स उडवलेत, रावळपिंडीचं स्टेडियम देखील उडवलं, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तरी देखील ज्या वेळेला भारत आणि पाकिस्तानचं हे सीज फायर झालं, युद्धविराम झालं, त्याच्यानंतर पाकिस्तान, अरे सगळेच्या सगळे ते जाहील लोक आहेत, ते सगळे ते सगळेच्या सगळे ते हरामखोर आहेत, ते इतकं खोटं बोलतात. त्यांचा पंतप्रधान खोटं बोलतो संसदेमध्ये. त्यांनी संसदेमध्ये येऊन भाषण दिलं रात्री एक वाजता की आम्ही भारतावरती विजय मिळवला आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर पाकिस्तानातले हे सगळे बैलबुद्धी लोक मिरवणूक काढली यांनी, विजय विजय मिरवणूक काढली. अरे तुम्हाला कळलं ना, आता आता सगळ्यांना कळायला लागलं की त्या ठिकाणी न्यूक्लिअर पॉवरचं सगळं डिस्ट्रॉय झाले किंवा डिस्टर्ब झाले त्यांचं सगळं ते सिस्टम, आणि त्याचं रेडिएशन पसरायला लागले आजूबाजूच्या परिसरामध्ये. आता जरा शांत झालेत ते, परंतु मीडिया आणि लोक जे आहेत ना त्यांना काही फरकच नाही पडत, कारण त्यांनापर्यंत माहितीच नाही अजून पोचली गोष्ट. आणि त्यांना जो मीडिया ख सांगेल ना त्याच्यावरती ते शंभर टक्के डोळे बंद विश बंद करून विश्वास ठेवतात. एक भारताची लोकं बघा, मीडियाने जर एक दिवस खोटं सांगितलं, दुसऱ्या दिवशी समजलं मीडिया भारताच्या जनतेला की मीडिया खोटं बोललाय, पूर्ण देशानं मीडियाचं ते खोटे बाहेर बोललेलं त्याला ट्रोल केलं गेलं, मीडियाला चांगल्या चांगल्या शब्दामध्ये सुनावलं. आणि त्याच ठिकाणी पाकिस्तानची जनता मीडिया जे सांगेल, मीडिया जे ते सांगेल ते पचवत ॲक्सेप्ट करत चालले. आणि या सगळ्या गोष्टीमुळं एकंदरीत असं सांगण्यात येतं आहे की पाकिस्ताननी परमाणू बॉम्बची धमकी दिल्यामुळं किंवा आसिम मुनीरनं पाकिस्तानच्या पंतप्रधान राष्ट्र राष्ट्रपतींना, आणि तुम्हाला आणि याच्यामध्ये आणखी एक गोष्ट सांगतो की हे सगळं कधी झालं. आता बघा, अमेरिकेचे पण आपल्या भारतामध्ये किंवा पाकिस्तानमध्ये पूर्ण जगामध्ये इन्फॉर्मर असतात, काय चाललं आहे काय नाही. एक तर सॅटेलाईटवरून बघतो, दुसरं हंड्रेड पर्सेंट माहिती निघण्यासाठी दे प्रत्येक देशामध्ये आपापल्या देशांचे स्पाय असतात, इन्फ इन्फॉर्मर असतात. त्याविषयीचं हे असं समजलं की पाकिस्ताननी काय केलं होतं, सुरुवातीला एक जे परमाणू बॉम्ब कधी उडवायचा ह्याचं एक मिटिंग, हे कोण ठरवतं, एक टीम असते त्यांची कमांडिंग, पूर्ण त्याला कमिटी वगैरे काहीतरी आपण म्हणू, त्या कमिटीची एक मीटिंग ठेवली. आणि त्या मीटिंग ठेवल्यानंतर पाकिस्तानचा पंतप्रधान हा पाकिस्तानच्या राष्ट्राध्यक्षांना राष्ट्रपतीला भेटायला गेला. आणि त्याच्यानंतर अंदाज असा लावण्यात आला की खरोखर ह्या मीटिंगमध्ये ह्या न्यूक्लिअर कमिटीनं असं सांगण्यात आलं की सांगण्यात आलं असावं की आता आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा पर्याय उरलेला नाही, भारत आपल्याकडे आपल्यावरती ब्रह्मोस मिसाईलसारख्या सुपरसोनिक मिसाईलनी अटॅक करायला लागला ना, आपलं जर आपल्याला जिवंत राहायचं असेल सगळ्यांना तर आपल्याला परमाणु बॉम्बचा हल्ला केल्यापेक्षा आपल्याला स्वस्त म्हणजे आपल्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही, अशा प्रकारचा एक अंदाज लावला गेला. आणि त्याच्यामुळं अमेरिका तर मॉनिटर करत होतं, सगळीकडे वॉच ठेवून होतं की नक्की काय चाललंय काय नाही. तर अमेरिकेनं असं समजून घेतलं किंवा अमेरिकेला असं समजलं असेल की आता पाकिस्तानमध्ये परमाणु बॉम्ब टाकण्याबद्दलच्या चर्चा ह्या सुरू झालेल्या आहेत आणि म्हणून पाकि अमेरिकेने मध्यस्थ केल्याचं समोर येतं. एक प्रयास अंदाज आपण लावतो या सगळ्या गोष्टीचा, कारण ऑफिशियली स्टेटमेंट कधीच नाही येणार कुठल्या देशांचं. ठीक आहे, आता याच्यामध्ये भारताकडनं काय काय स्टँड घेत नाही. आज जे दोन्ही पाकिस्तानचे डी जी एम ओ आणि आपली भारताचे डी जी एम ओ हे सीज फायरवरती आज चर्चा करणार होते. ही चर्चा झालेली आहे आणि ह्याच्यानंतर रात्री आठ वाजता आज नरेंद्र मोदी हे देशाला संबोधन करणार आहेत. आता ह्याच्यामध्ये काय काय करणार आहेत हे आपल्याला बघायला मिळेल. फक्त तुम्ही नरेंद्र मोदींचं ते भाषण आपल्या चॅनलवरती लाईव्ह असेल, ते भाषण तुम्ही मात्र नक्की बघा. ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं की ह्या न्यूक्लिअर ऑटोमिक न्यूक्लिअर बॉम्बच्या धमकीला घाबरून भारताने सीज फायर केलं? ह्याच्यामध्ये सत्य काय ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळेल. परंतु तुमचं काय मत आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. मी फक्त एक प्रयत्न केला आहे, अंदाज लावून सांगितला आहे. कुठल्याही प्रकारची आपल्याकडे अथोरि अथोराइज्ड बातमी नाही आहे, माहिती नाही आहे, इन्फॉर्म नाही आहे. फक्त आपण सोशल मीडियावरती जे काय चाललं आहे त्याचा एक अंदाज लावलेला आहे आपण की अशा अशा प्रकारची घटना घडली असू शकते. त्याच्यानंतर अमेरिकेसारख्या देशांनी पटकन हस्तक्षेप केला आणि इमिडिएटली सीज फायरवरती चर्चा करायसाठी त्यांनी सांगितलं. अमेरिकेचं आणखी एक ट्विट आले, दुसऱ्या दिवशी त्यांनी राष्ट्राध्यक्षांनी ट्विट केलं डोनाल्ड ट्रम्प यांनी, आणि त्या ट्विटमध्ये सांगितलं की भारताचं आणि आम पाकिस्तानचे लाखो लोकांचं नुकसान झालं असतं, मेले असते लोक, ला लाखो करोडो अरबो रुपयांचं नुकसान झालं असतं. मी तुम्हाला ते ट्विट एका बाजूला दाखवेन, एका ठिकाणी लावून लावल ते, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. म्हणजे विचार करा की हीच गोष्ट जवळपास निश्चित झाली की परमाणू अटॅकच पाकिस्तान एकतर भारतावरती करणार होता किंवा भारताने जे ब्रह्मोस मिसाईलनी जे अटॅक केलेला आहे त्याचं हिटिंग जे ज्या म्हणजे फटके जे बसलेले आहेत ते परमाणू बॉम्बपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्याचं रेडिएशन आजूबाजूच्या परिसरामध्ये पसरायला सुरुवात झालेली आहे. ते भूकंपाचा आपण संबंध घेतला, ते सगळ्याच गोष्टीचा जर आपण एक कनेक्शन लावलं, लाईन जोडली, तर हा हे उत्तर आपल्याला मिळतं की असं असं घडलेलं असू शकतं. तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबद्दल ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी आठ वाजता नरेंद्र मोदी यांचं भाषण नक्की ऐका. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.